हॅलो, तर आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अं, हा ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचा म्हणजे आत्तापर्यंतचा पहिला क्यू एन ए असणार आहे आमच्या चॅनलवरचा. तर मागच्या इंस्टाग्राम स्टोरीला मी टाकलं होतं, तुम्हाला इयर एंड होण्याच्या आधी काही प्रश्न आहेत का माझ्यासाठी? तर बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारले होते, त्याचीच आन्सर मी करणार आहे. माझा फर्स्ट क्यू एन ए आहे. जसे जसे क्वेश्चन्स माझ्याकडे आहे स्क्रीनशॉटमध्ये तसे तसे मी आन्सर करते. तर फर्स्ट प्रश्न आहे की ताई जॉब का सोडलास? जॉबचा ॲक्च्युली मी वेगळा व्हिडिओ पण करणार आहे. मी का सोडला तर मी ज्या कंपनीमध्ये होते तिथे माझ्या टेक्नॉलॉजीचं काम नव्हतं. मी सेल्सफोर्स वेलॉसिटीमध्ये काम करते आणि मला नवीन काहीतरी शिकायला लागणार होतं. युग लहान आहे, सहा महिन्यांचाच होता तेव्हा तो. तर मग मला स्विच नव्हतं करायचं त्या पॉईंटला, बट टेक्नॉलॉजी पण चेंज नव्हती करायची, म्हणून मग मी स्वतःच रिझाईन टाकला आणि माझ्या टेक्नॉलॉजीमध्ये जॉब शोधला. मी ऑक्टोबरमध्ये पेपर टाकला आणि मला विदिन अ मंथ जॉब मिळाला. तर येस, हे रिझन आहे. Next, how do you maintain healthy relations with your M I L? तर मला असं वाटतं की मी जशी आहे तशीच मी आईंसोबत वागते. मला असं खोटं नाही वागता येत, म्हणजे असं खूप म्हणजे कुणाचंच नाही, कोणाच्या पुढं पुढं करता येत नाही किंवा असं नाही. जसं मी माझ्या आई वडिलांसोबत राहते तसंच मी माझ्या आईबाबांसोबत पण राहते. मी त्यांना फ्रीली सांगते, ते मला सगळ्या गोष्टी फ्रीली सांगतात. मला असं वाटतं आपण खोटं एक दिवस राहू शकतो, दोन दिवस राहू शकतो, परमनंट मला त्यांच्यासोबत राहायचं आहे. त्याच्यामुळे आई जशा आहेत तसं मी त्यांना ॲक्सेप्ट केलं आहे, जशी मी आहे तशी त्यांना ॲक्सेप्ट केलं आहे. आणि ॲडजस्टमेंट येते एका पॉईंटला, बट थोडं त्या समजून घेतात, थोडं मी समजून घेते. मला असं वाटतं आई मला जास्त समजून घेतात. तर येस, त्या आहेत छान माझ्या सासूबाई, त्या मला समजून घेतात, म्हणून आमचं रिलेशन मेंटेन होतं. आणि टाळी एका हाताने वाजत नाही, दोघांनाही समजून घ्यायलाच लागतं. तर असं काही आहे. तर तुझ्या आणि दादामध्ये फाईट्स होतात काय, how do you solve them? तर होतात आमच्यामध्ये फाईट, आणि मला वाटतं की माझ्याकडनं जास्त होतात, कारण माझ्यामध्ये पेशन्स खूप कमी आहे, रोहितमध्ये पेशन्स जास्त आहेत. होतात कधी कधी असं. आता मला आठवत नाही आहे लास्ट भांडण कधी झालेलं, पण कधीतरी तो दिवसभरात मला ऑफिसमध्ये फोनच करत नाही. मग मी त्याला म्हणते तुम्हाला फोनच नाही केला, एक फोन तरी करायचा. त्याला नाही लक्षात राहत छोट्या छोट्या गोष्टी, बट ठीक आहे, भांडण होत असतात, पण अशी खूप काही मोठी भांडणं आमची होत नाही. आता ऑलरेडी आमच्या लग्नाला पाच वर्ष होऊन गेलेत, युग आमच्यासोबत आहे. तर येस, आणि आमचं अरेंज मॅरेज आहे. तुम्ही युगला ट्वेंटी फोर आवर्स डायपर वापरता का? तर नाही, आम्ही युगला ट्वेंटी फोर आवर्स डायपर नाही वापरत. दिवसा तो मोकळाच असतो. सुपर बॉटमचे जे ड्रायफिल लंगोट आहेत, त्याच्यानंतर डायपर आहेत त्यांचे रियुजेबल, ते मी यूज करते युगला दिवसभरामध्ये. आई पण असतात तर त्याला कधी कधी नुसतीच पॅन्ट घालून देतात, सू त्या त्याला स्वतः करायला लावतात एक घंट्याला, दीड घंट्याला, त्यामुळे दिवसा वापरत नाही. जर आई खाली घेऊन गेल्या गार्डनमध्ये तर त्या त्याला दिवसातून एखाद वेळा वगैरे घालतात आणि रात्री घालतो आम्ही. त्याच्यानंतर what is Yug's weight? I think मी वेटबद्दल नाही आन्सर करणार युगच्या. नंतर जॉब रिलेटेड विचारायचं आहे तर कमेंटमध्ये सांगा अजून जॉब रिलेटेड काय प्रश्न आहे, मी त्याचा पूर्ण व्हिडिओ घेऊन येईल.
छान बॉन्डिंग आहे तुमच्या दोघींचं आणि मेन म्हणजे फॅमिली मस्त आहे तुमची. हो, फॅमिली छान आहे, सपोर्टिव्ह आहे आणि म्हणूनच मी युग लहान असताना पण जॉब करू शकते आहे. तर येस, आणि माझी डिलिव्हरी, प्रेग्नन्सी सगळं काही फॅमिलीमुळे शक्य झालं हेच मी सांगेल. मला असं एकटीला कधीच कुठल्या गोष्टीचा त्रास नाही आला. आई होत्या, रोहित होता नेहमी, बाबा, माझी मम्मी जेव्हा जमेल तेव्हा, तर सगळ्यांनी मला सपोर्ट दिला आहे माझ्या जर्नीमध्ये. Your switch journey, yes, मी त्याचा नवीन व्हिडिओ बनवेल. नंतर you are very lucky to have supportive family. Yes. How do you manage study, interview and office with you? I am trying but not able to manage. Yes, माझ्यासाठी पण अवघड होतं अभ्यास करणं, कारण एवढा मला आता नऊ वर्ष झालेत, ना नाईन पॉईंट फाईव्ह इयर्सचा एक्सपिरियन्स झाला आहे आणि हा माझा पहिलाच एवढा मोठा गॅप होता सहा महिन्यांचा आणि त्याच्यानंतर परत एकदा इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करणं खरंच सोपं नव्हतं. पण रोहित, आई, बाबा, घरात सगळ्यांचंच म्हणणं होतं की तुला वाटतंय ना तू कर. तर मग मी स्वतःच रिझाईन टाकलेला आणि मी प्रिपरेशन करायची. मला दिवस दिवस युगला म्हणजे जेव्हा सुट्टी असायची तेव्हा घेता यायचं नाही, पण ठीक आहे, काहीतरी करायला थोडंफार सॅक्रिफाईस करायला लागतं. पण झालं जॉब स्विच आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आत्ताची माझी पोझिशन खूप चांगली आहे. आता मी ज्या कंपनीमध्ये आहे तिथे मी सोल्युशन आर्किटेक्ट आहे. सो आपल्यासाठी काहीतरी चांगलं लिहिलेलं असतं म्हणून गोष्टी होतात, यावर माझा नक्की बिलीव्ह आहे. Can you please make a video about career journey? Yes, तुम्हाला करिअर जर्नीमध्ये माझे म्हणजे तुमचे काय काय प्रश्न आहेत ते मला ह्या व्हिडिओच्या कमेंट नक्की सांगा. बऱ्याच जणांचे स्विचसाठीच आहे तर मी स्किप करते ते क्वेश्चन. ऑफिसचं हायब्रिड मॉडेल आहे का? हो, तीन दिवस मला ऑफिसला जायला लागतं, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. छान वाटतात तुमचे व्लॉग बघून आणि मला आई खूप आवडतात, खरंच खूप छान आहेत त्या. हो, आई खरंच छान आहेत. तुमची सासू आई खूप छान आहे, खूप सपोर्टिव्ह आहे, काळजी घ्या त्यांची. येस, काळजी घेते मी त्यांची, त्या माझी घेतात, मी त्यांची घेते, तर हे दोन्हीकडनं आहे. Your package range, me package तर नाही सांगू शकत, बट चांगलं आहे माझं पॅकेज. म्हणजे जेव्हा मी आधी सपोर्टमध्ये होते, सपोर्टमधनं जेव्हा मी डेव्हलपमेंटमध्ये आली त्यानंतर ऑलमोस्ट मला hundred to one fifty percent hike मिळाली होती. येस, तर आहे चांगलं पॅकेज. ताई, तू तुझं वेट कसं कमी केलं डिलिव्हरीनंतर, स्पेशली स्टमक फॅट? तर मी कुठलंही वेट कमी नाही केलं आहे, मी डाएट पण नाही करत आहे कुठलाच. मी जे सगळ्यांसाठी जेवण बनतं तेच मी खाते, गोड पण खाते आणि मला गोड खाल्लेलं बिलकुल कंट्रोल होत नाही. पोस्ट वेट कसं कमी केलं याचे पण खूप सारे प्रश्न आहे, त्याचा व्हिडिओ पण मी घेऊन येईल. माझ्या एक्टोपिक प्रेग्नन्सीचा पण व्हिडिओ मला करायचा आहे. त्याच्यानंतर ताई तुम्ही युगला काजळ का नाही लावत? तर काजळ लावतो आम्ही त्याला, इथे डोक्याला लावतो, कानाच्या मागे आणि पायाला लावतो. मला इथे चेहऱ्याला लावलेलं नाही आवडत, तर आईनी पण मला कधी फोर्स नाही केलं त्यासाठी. Your life is simply awesome. तर ऑसम नाही आहे, येतात चढ उतार, प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात, ते व्हिडिओमध्ये नाही दिसत. जसं की मी आता अभ्यास करत होते, मला खूप टेन्शन यायचं, पण ठीक आहे, घरात सगळेजण सपोर्टिव्ह होते त्यामुळे तेवढं नाही झालं. तर येस, सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे असं मी म्हणेल, त्याच्यामुळे मला तेवढा कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही झाला. Such a wonderful family you have. Yes, Indeed मी खरंच ग्रेटफुल आहे, माझ्या फॅमिलीमध्ये सगळे खूप छान आहे. नमस्ते, give me tips on how to make it on YouTube please यार, I need your help and support. तर यूट्यूबचं मलाही नाही सांगता येणार, कारण मी पण आत्ता आत्ताच व्हिडिओ करायला लागली आहे. इंस्टाग्रामचे मला आवड होती, मी माझ्या प्रेग्नन्सीपासूनच स्टार्ट केलं. तर अर्निंग सोर्स म्हणून मी अजूनही यूट्यूब किंवा इंस्टाग्रामकडे बघत नाही, मला आवडतं म्हणून मी करते. आपण सेम फील्डमध्ये आहोत. मी बाळासाठी गॅप घेतलाय, चार पाच मध्ये रिजॉईन करेल तेव्हा गाईड करशील का? हो नक्कीच, तुम्हाला काही लागलं तर मला मेसेज करा. मी लगेच रिप्लाय नाही देऊ शकणार कारण ऑफिस असतं, ब त्याचे टायमिंग्ज आहेत, बट येस मी नक्कीच ट्राय करेल. You are doing amazing, thank you so much. तर एवढेच प्रश्न होते जे मी टाकलेले. अजून काही प्रश्न असतील जे मी आन्सर नाही केले आहेत तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन कोणता व्हिडिओ बघायचा आहे ते देखील सांगा. आणि डेली व्लॉग मी जसं जसं पॉसिबल होईल तसं टाकतेच आहे. आईंना पण मी गोप्रो कसा यूज करायचा ते पण थोड्या दिवसात शिकवेलच. बऱ्याच गोष्टी सुरू असतात जॉबच्या अराउंड, कारण दहा ते सात ऑफिसचं टायमिंग असतं, युगला पण बघायचं असतं, पण आई असतात युगसोबत, त्यामुळे मला तेवढी काळजी नाही आहे. पण ऑफिस पाच दिवस असतं, सो जे काही असेल ते मी शनिवार रविवार नक्की तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही मला, रोहितला, युगला, आई बाबा सगळ्यांना, आमच्या फॅमिलीला जे प्रेम देत आहेत त्यासाठी खरंच खूप thank you. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.